अठ्ठावीस आज अठ्ठावीस हजार वाचले म्हणलं.
कसे?
हम्म, पोरगा सेकंड इयरला ना बीसीएस ला.
हा हा.
गेल्या वर्षी पंधरा हजार फीस होती ओपनला,
हम्म हम्म
आणि ह्या वर्षी फीस वाढ केली त्यांनी अठ्ठावीस हजार.
हम्म.
पण ओबीसी वाल्याला फक्त पन्नास रुपये.
काय म्हणता?
हो, पण त्याचं काय होतं, फॉर्म भरायचा असतो नंतर ते फीस साठी.
हम्म हम्म हम्म.
तर अजून कन्फर्म नव्हतं समजा ते फॉर्म भरूस तर समजा ते कारण ते त्यांची लिंक ओपन होणं, ते फॉर्म भरणं, जेव्हा फॉर्म भरून होईल तेव्हा सक्सेस म्हणायचं ते.
हा हा हा.
आज झालं सक्सेस.
पहा बरं,
झालं मग जरांगे पाटला.
झाले ओबीसी तुम्ही,
हा
झाले ओबीसी तुम्ही आता.
हा ना, जरांगे पाटलामुळे अठ्ठावीस हजार भेटले ना.
हा
जरांगे पाटलामुळे अठ्ठावीस हजार भेटले ना म्हणायचं. हा,
हो,
आता महाविकास आघाडी सरकार जरी आला असतं किंवा कुणाचं जरी आलं असतं तर थोडे दिले असते.
घंटा देते ते हे हे
हा
देणार आहे बरं.
हा ना.
ते होणार आता हे ते पैसे समज अठ्ठावीस भरायचे
हा
आणि पुन्हा अठ्ठावीस जुळवायचे, म्हणजे लाखाला तोंड आहे ना हे.
हा ना, आता पुढच्या वर्षी तेवढेच वाचतील. थर्ड इयर थर्ड इयर.
हा ना. मग हे का नाही का नाही हे ओबीसी वाले पुढे सरकायचे? आणि हे भामटे ह्यांना आकली नाहीत काहीच. आपल्यातलेच एक बाई आहे बघा, ती वाकड्या थोबाडाची
हम्म काय झालं
एक बाई वाकड्या थोबा जरांग्या जरांग्या करून बोलत ना एक.
ते काय आता एंटरचा बाजार आहे आता. आपले लोक इतके मूर्ख आहेत ना, काय सांगावं आता. त्या दिवशी ते मग ज्यांचं नाही भेटलं ते म्हणतात आमचा काय फायदा झाला.
हं
अरे बाबा, समजा आता पन्नास टक्के लोकांचा फायदा झाला त्याच्यात समाधान नाही. हा
हा
<laughs> म्हणजे त्या माणसाने मराव का मग राहिलेल्या अर्ध्यासाठी फायदा होण्यासाठी? हा,
हा. अहो आता तुमच्या गावात पाहुण्याला पाहुणे कुणबी झाले.
आमचं गाव तर सगळंच झालं ना कुणबी, ए टू झेड कुणबी झालीत आमच्या गावात.
हा हो ना हो ना. नाही नाही, आपल्या ह्यातले समाधान.
हा ना.
त्याच्यानंतर मामा हे सारे कुणबी झाले ते.
हा,
फक्त आमचं रेकॉर्ड जाळलंय त्याच्यामुळे आमचं मेळ बसना आणखी.
आपलं बीड जिल्हा पन्नास टक्क्याच्या वर गेला ना कुणबी.
हम्म.
आता पन्नास टक्क्याच्या वर म्हणजे का राहिलेल्या पन्नास टक्क्यांनी मग म्हणायचं की आमचं काय केलं पाटलांनी. आता तुम्ही का प्रत्येकाचा ठेका घातलाय का त्यांनी? हा
हा. तू दिलं काय रे बाबा पाटलाला?
हा ना,
जे म्हणजे एवढं हे करतो ना, तो दिलं काय? तो माणूस बिचारा समाजासाठी त्यांनी मरणाच्या दारात बसला जाऊन तो.
हा ना. पण हे म्हणणाराचं काय योगदान आहे समाजासाठी? हे म्हणणार म्हणणाराचं म्हणणाराचं फक्त काय कुठून काम भेटतंय का कोणत्या आमदाराकडून, कुठून काय लिंक लागते का, हे एवढंच त्यांचं एवढंच त्यांचं योगदान.
हा ना हा ना. हा हा. हो, लोणी घेऊन जायचं का तूप घेऊन जायचं, नेमकं कशात घालायचे ह्याच्या अंडर,
हा हम्म.
असला खेळ आहे ह्यांचा.
<laughs> म्हणजे मराठा आमदाराची संख्या कमी झाली बरं का, जास्त वाढली नाही ती. दोनशे चार फेक आकडा आहे.
हा
आता मराठा महासंघाने ती आकडेवारी जाहीर केली ना त्या ह्याच्यामुळं.
हा हा हा
दोन हजार एकोणीस ला एकशे अठरा होते फक्त. किती?
हम्म हम्म
आणि आता एकशे बारा झाले तर
हा हा
सहा आमदार कमी झालेत.
चांगले पडलेत ना राव,
हा
चांगले पडलेत ना पृथ्वीराज बाबा.
हम्म हम्म बाळासाहेब थोरात हे ते त्यांना
हा
ते मराठा कमी झाले तरी आपल्याला त्या एका टक्केवारीनुसार ते जास्तच आहेत, त्याचा नाही विषय चालला.
हम्म हम्म
पण हे विनाकारण हे आनंद मानणारे <laughs> पाटलाला पाटलाला हिनवणारे हिनवायला लागलेत ना पाटलाला,
हा हा हा
लय म्हणजे भयंकर हिनवायला लागलेत पाटलाला.
ते हाके ते वाघमारे
हाके नव्हते उभा ना,
सारेच. हा
हाके कुठं उभा होता नाही.
हिनवायला म्हणा,
हा हिनवायला, हा
नाक कापलं गेलं ते भूक शिल्लक आहेत असं काही म्हणतात नाही.
लय लय हिनवायला लय.
हा पाटील पण तरी आवरत नाही ह्यांना.
हो, हे इलेक्शनचा ना ह्याचा काय संबंध आहे? जे काही पाटलाने भेटायचे पन्नास टक्के आज समाज गेला जरी म्हणलं तरी थोडा गेला काय.
हा
आणि तिकडं विदर्भातले काही मित्र मला भेटले होते महागल्दी, ते म्हणले आम्ही ऐंशी टक्के आम्ही अगोदरच गेलो होतो, आमचा वीस टक्के समाज राहिला होता.
हम्म हम्म हम्म
पण पाटलाच्या ह्या आंदोलनामुळे त्या वीस टक्क्याच्या नोंदी सापडल्या, आमचा शंभर टक्के समाज कंप्लीट झाला आता तिकडं.
हा पहा बरं.
म्हणजे ते वीस टक्के तेवढा त्यांना फुकट फायदा झाला का नाही इकडच्या आंदोलनामुळे.
हम्म
इथंच नाही, नाशिकड सोलापूरला तिकडं लय म्हणजे जे राहिले होते का तिकडे पूर्ण नोंदी म्हणजे त्यांच्या अगोदरच होत्या नोंदी ऑलरेडी. फक्त काय होतं काही जणांच्या सापडत नव्हत्या किंवा प्रशासन सापडू देत नव्हतं. आणि सत्तर ऐंशी टक्के लोकांनी तिकडच्या मिळवलं होतं समजा, कोणी पण काही जिल्ह्यात काही भागात पन्नास टक्क्यांनी, काही भागात सत्तर टक्क्यांनी.
नाही, मुद्दाम हे षडयंत्र करून ठेवलं होतं ना.
हो ना, त्यांच्या बऱ्याच नोंदी सापडल्या, म्हणजे लय लोकांना फायदा झाला.
हम्म
म्हणजे आता इतका समाज ओबीसी मध्ये गेला, राहिलेला नाही गेलेला उलट बरं आहे, कारण राहिल्यासाठी एक्स्ट्रा आरक्षण भेटलेलं फायद्याचं आहे.
एक्स्ट्रा आहे पण ते टिकणार नाही ना.
नाही ते एसईबीसी का हे करायला पाहिजे रद्द, एसईबीसीचा काहीच फायदा नाही.
नाही ते ईडब्ल्यू एस मध्ये लावायला पाहिजे होतं ना, ते तर ते तर रद्द केलं मग मी.
हा ना, ईडब्ल्यू एसच ठेवायला पाहिजे आणि ईडब्ल्यू एस मध्ये मागणी करायला पाहिजे की ईडब्ल्यू एस एक्स्ट्रा अजून दहा टक्के द्या.
नाही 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 मराठ्यांना कुठे ईडब्ल्यू एस ठेवलं त्यांनी?
हा ना, म्हणजे दोन आरक्षण देता येत नाही ना बाळासाहेब.
नाही नाही ते मागितलंच नव्हतं ना, हे दिलं कसं ह्या फडणवीसने? ते आरक्षण कुठं मागितलं होतं?
त्यांनी मुद्दामून दिलंय, त्यांच्या मराठी बाजून झाले तर कोण राहतं ईडब्ल्यू एस मध्ये, त्यांचे त्यांचेच लोक राहतात ना
हा
मग फडणवीसच्या जातीचे.
हा ना हा ना ना
हा हा असे षडयंत्र केले त्यांनी. बाकी काय दहा टक्केत काय भागत आहे, अठ्ठावीस टक्के मराठा समाज त्यांनी मोजलाय समजा राहिलेला,
हा हा
आणि त्यांना दहा टक्के आरक्षण देऊन कसं पोट भरणार आणि काही होईना, आणि पुन्हा त्याच्यात बी काय सुविधा बी दिसना, काही फीस कुठं मापन नाही काहीच नाही कसं.
ईडब्ल्यू एस मध्ये काय
ईडब्ल्यू एस मध्ये फीसचं काय मला माहित नाही बरं का ईडब्ल्यू एस मध्ये, पण काही ना काही सुविधा आरक जागेला त्याला आहेत सुविधा. आणि फीस तर आपल्याला मागणी करता येते ना, जर आंदोलन जर लावून धरलं तर सरकार एका मिनिटात हे करतं.
हम्म.
आता मुलीची फीस माफ केली, मुलाची करू शकते, त्याला काय सरकारने मागणी, ते सरकारच्या हातात आहे, राज्य सरकारच्या ना.
हा.
सरसकट सगळ्याची फीस माफ करा म्हणलं की सरकार करू शकते समजा मागणी लावून धरली तर,
हम्म.
त्यामुळे फीसचा संबंधच येत नाही.
हे ईडब्ल्यू एस मध्ये राहिले असते का मराठे, मग फायद्याच होता बघा.
हम्म.
त्या फडणवीसनी लय षडयंत्र करून काढलं ते.
नाही, एसईबीसी कॅन्सल केलं ना तर ईडब्ल्यू एस लगेच लागू होते ना, पण ते एसईबीसी कॅन्सल करायला पाहिजे अशी मागणी पाहिजे आता उलट.
हम्म.
ईडब्ल्यू एस लागू करा आणि ईडब्ल्यू एस मध्ये नंतर दहा टक्के वाढ करा उलट.
हा.
केंद्र शासनाचं दहा टक्के ते आणि तुम्ही राज्य शासनाचं दहा टक्के अजून त्याच्यात ऍड करा,
हम्म हम्म. हम्म हम्म.
मग भरपूर आरक्षण होतंय. जवार टिकन तवार टिकन, केंद्राचं तर टिकलेलंच आहे ना.
हम्म हम्म.
आणि त्याच्यासोबत अजून एक मागणी पाहिजे की फीस सगळ्याची माफ करा,
हम्म.
मुला मुलीची जशी केली तशी मुलांची फीस माफ करा, सगळ्याची एक समान करा, सगळ्याच समस्या सुटतात.
हा. म्हणतात ते ओके.
हम्म.
पाटलांना हे आंदोलन करून जमत नाही ना.
हा ना, पाटला आता ते ओबीसी मधून पण त्याला आता रिस्पॉन्स सरकार जास्त देणार नाही. आता सगळेच घेऊन बसायचे म्हणते ते कसं काय मेळ लागा ना मला.
सगळेच काय.
सगळ्याच मराठा समाज अंतरवालीला जाऊन उपोषणाला बसणार सगळा, म्हणजे शंभर दोनशे चारशे पाचशे काय जमजा जमा होणार ते.
हम्म हम्म. पण आता इफेक्ट पडत नसतो ना त्याचा.
हा ना, पण आता उपोषण करून सरसकट कुणबी देणं शक्य नाही सरकारला बी.
हम्म.
त्याच्यामुळे जेवढं काही आतापर्यंत जवळपास जेवढा फायदा व्हायचा होता तेवढा शंभर टक्के झालेला आहे आतापर्यंत.
हम्म.
म्हणजे आपलं जे बॅकलॉग होता का, गॅप होता का, तो बऱ्या प्रमाणात भरून निघलाय
हम्म.
या पाटलाच्या आंदोलनामुळे. दहा वीस टक्के थोडाफार राहिला असेल, पण आता तेवढा सोडून द्यायचा, तेवढा ईडब्ल्यू एस मधून तिकडून किंवा अशा फीस माफ त्या वेगळ्या माध्यमातून भरून काढायला पाहिजे आता तो.
हम्म.
पण एक मोठा गॅप होता तो बराच भरून निघलाय समजा. शंभर टक्के शंभर समजा एका तळ कसं असतं समजा, पहिलं पन्नास टक्केच रिकामं होतं,
हा ना, हा ना. हम्म.
आता ते ऐंशी टक्क्यापर्यंत गेले समजा, आता राहिलं दहा वीस टक्क्याचा ते द्यायचं सोडून असं.
हम्म हम्म.
मग ते दहा वीस टक्क्याची गरज आपली वेगळ्या माध्यमातून भागवायची समजा असं.
म्हणतात ते बी बराबर आहे.
हा ना, शरीराला यातना देण्यात काय अर्थ आहे, अगोदर त्यांचं शरीर हे झालंय.
हम्म. चालता येत नाही पाटला बरं का.
हा ना, पण पुन्हा त्या आंदोलनात काही झालं तर पुन्हा दुसरा हे तर महाविकास आघाडीवाले हे कुणीच कामाचे नाहीत मराठा समाजाच्या, मग लय अवघड आहे. <laughs> सगळे स्वार्थी.
त्या दिवशी त्या दिवशी हे होत ना आम्ही,
हम्म.
तर पाटील आलेलं होतं.
हम्म.
पाटला तर अवसनच नव्हतं बघ, त्याला चालता येत नव्हतं ह्याला धुमाळ शेपूरला.
हा ना, उपाशी राहणं सोपी गोष्ट आहे का काय म्हणाले, अवघड आहे. शरीर एकदा साथ देत नाही. आता आता आपल्याला चाळीस नंतर पहिल्यासारखं दहा वर्षापूर्वी आता शरीरात फरक वाटतोय आपल्याला.
मग
त्यांचं बी आता पंचेचाळीसच्या चाळीसच्या पंचेचाळीसच्या दरम्यान असेल ना.
हम्म पण जवानी जवानीच असते बरं का,
हा ना.
त्याचा योग्य वापर केला पाहिजे.
हम्म.
गेल्या उकळत ते म्हणजे आपण जवानच आहेत आणखीन, पण माणसानं माणसाच्या करिअरची सुरुवात वयाच्या पंधरा वर्षी केली पाहिजे बघा.
हा ना. हम्म. बरोबर आहे.
ते सांगणारे माणसं नाहीत म्हणून घोळ होतोय.
हम्म.
नुसतं सोळा वरील धोक्याचं हे ते
<laughs>
इकडे घुलीत येतं, इकडे ह्याला लावतात मार्गाला. ब्रेन हे डायव्हर्ट करायचे धंदे होतात बघा त्या वयात. आणि हे त्या वयामध्ये असले प्रलोभन दाखवते दाखवले जाते की माणूस स्वतःच करिअर सोडून वाम मार्गाला फुकट्याकडे लागतं.
हम्म. हम्म.
तिथं ताकद जाती, वेळ जाती, त्याला रुबाब, त्याला मॅच्युअर नसते ते.
बरोबर आहे. हम्म.
त्याला उगं दाखवायचं राजकीय ह्यावन त्यावन वेगळेच प्रलोभन, गुंडागिरी वाहत जातं ते मग.
<laughs> बरोबर आहे.
हा, आणि एकदा जवानी निघून गेल्या मग पुन्हा हे होतं त्याचं.
हम्म.
हे मुलाला हे अंगानं सांगितलं पाहिजे बघा, हे तुमचा वापर होतोय,
बरोबर आहे.
तुम्हाला ध्येय काय म्हणते त्याला, ध्येयहीन करायला लागले ते.
हम्म.
हम्म
हम्म. सध्या आता काय सगळं तुम्ही स्वतः स्वतःसाठी काय करता येणाऱ्या काळात त्याच्यावरच तुमचं आयुष्य आहे.
हम्म
बाकी सर बाकी सरकार तुमच्यासाठी कोणी काय करणार नाही.
हम्म
कारण तिथं आता तुम्ही कोर्ट विकत घेतलंय, सगळंच निवडणूक यंत्रणा विकत घेतली, सगळंच विकत घेतलंय.
सगळं.
<laughs> लोकशाही राहिलीच नाही.
मी आज बर का, मी रशियाच्या बद्दलच्या डॉक्युमेंटरीज पाहत होतो आज.
हम्म.
रशियामध्ये सारच फुकट आहे.
हा
रशियामध्ये सारच फुकट आहे.
हा.
हा, शिक्षण फुकट आहे, घर फुकट आहे, सगळं फुकट, सगळं सरकार बघत.
नाही, तिथं आर्थिक सुबत्ता आहे ना, त्याच्यामुळे समजा त्यांनी त्याची हुकुमशाही आहे पण आर्थिक सुबत्ता बी आहे ना तिथं. समजा सा त्यांच्याकडे सा, साधन येतं, खनिज सा, साधन येतं, वेगवेगळे साधन येतं, संपत्ती त्यांच्याकडे.
आणि भारतापेक्षा सहा पट मोठा आहे तो.
हा ना, मग आज खनिज संपत्ती बी लई मोठी ना तिकडं.
हा.
पुन्हा ते गॅसचे, पेट्रोलचे त्याचे साठे त्यांच्याकडे,
हम्म.
त्यामुळे म्हणजे उत्पन्नाचा सोर्स आहे त्यांच्याकडे ना ऑलरेडी. पुन्हा हत्यार विकते ते, त्याच्यामध्ये बी भरपूर पैसा कमी येतात हत्यार तयार करून विकण्यात.
हो, नाही ते झालं, पण ज्या देशाचा लीडर चांगला असतो का त्या देशाची तकदीर बदलल्याशिवाय राहत नाही.
हम्म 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 हम्म.
आता हे आपला ह्यो लीडर आहे मोदी.
हा ना, ते समजा एक हाती सत्ता जरी घेतली तरी त्याचा वापर चांगला करायला पाहिजे ना, पण वापर निव्वळ बेकार चालू आहे ना.
हम्म. आता चायना चायना काय, चायनामध्ये एकच पार्टी आहे तिथे.
हा ना, चायना चायना हुकुमशाहीच आहे ना.
हो ना.
चायना हुकुमशाही, पाकिस्तानमध्ये हुकुमशाही,
हम्म.
बऱ्याच देशात हुकुमशाही सुरू आहे सध्या.
तुमच्या इथं आहेच
हम्म. भारतात बी आता सध्या हुकुमशाहीकडेच वाट सरळ सुरू आहे.
ते पक्ष संपवायचे धंदे चालू आहेत ना.
नाही, पक्षाला ते थोडं थोडं म्हणजे एकदम एकदम संपू शकत नाही, कारण इथं एक एक वेगळी विचारधारा विरोध करणारे आहे ना इथं रस्त्यावर उतरून, त्यामुळे ते नावाला जिवंत ठेवणार त्यांचं थोडं अस्तित्वापुरतं.
हम्म हम्म
<laughs> सिस्टम नाही मोडून देणार, कारण ही सिस्टम त्यांच्या फायद्याची ना.
हम्म
या सिस्टमद्वारेच त्यांना पूर्ण म्हणजे सत्ता हातात घेता येते ना.
हम्म हम्म
डायरेक्ट लोक कशाला अंगाला घेते अंगावर घेतील ते लोक खुश आणि ते बी खुश, अशा पद्धतीचा कार्यक्रम.
हम्म हम्म
त्याचा वापर चांगल्यासाठी नाही, त्यांचा वापर ह्याच्यासाठी चालू आहे. म्हणजे हिंदू राष्ट्राच्या नावाखाली वैदिक राष्ट्र, ब्राह्मण राष्ट्र ह्याच्या नावासाठी वापर सुरू आहे त्यांचा.
हम्म
मी आता एकनाथ शिंदेचे फोटो पाहत होतो,
हम्म
त्यांच्या देवघरातला फोटो होता एकनाथ शिंदेच्या
हम्म
त्यांच्या पेजवर.
हम्म
मतदानाला जाताना ते औक्षण केलं त्यांच्या पत्नीनी, त्याच्या पाठीमागे मी फोटो बघितला छत्रपती शिवाजी महाराज बरं का, रामदासासोबत.
हम्म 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 हम्म.
आता हेच हा इतके भटाळ्याला हेचा eknath shinde.
नाही ते राजेश टोपे सारखं खेळ.
हा, राजेश टोपेल तर माहिती आहे बी, समजा विरोध बी केला पण ते तरी त्याची हिंमत होत नाही. त्याला इशारा बी दिलेला आहे, पण आता आता तर काय चळवळी संपल्या ना, आता सगळं संपत चाललंय.
हम्म.
ते गणेश ढवळेंची एक चांगली पोस्ट टाकली होती, म्हणजे पोस्ट नाही बघा, कमेंट केली ती भारी. <laughs> ते म्हणलं ते काय म्हणलं बघा, ते पांढरपेशी वर्गाला काय गरज नाही समजा, किंवा हा नाही ह्याच्यात येत नाही चळवळीत समजा,
काय म्हणला? हम्म हम्म हम्म
जे भांडवलदार आहे त्यांना गरज नाही,
हम्म
जे मध्यम वर्ग आहे त्यांना वेळ नाही, आणि जे गोरगरीब आहे त्यांना पोटा पाण्याचंच पडले. <laughs>
हम्म
आणि जे थोडेफार मोटार मोडणे इतकेच त्यांना राजकीय पक्षांनी फंडात बिंडात तिकडे तिकडे गुंतविण्याचं चालू आहे.
हम्म.
<laughs> झाली चळवळ संपली.
तेच चालू ना मग.
हम्म. चळवळ गेली की लगेच या कार्यकर्त्याला वाटतं आपल्याला कोणतरी एखाद्या आमदारांजवळ करावं, काहीतरी फंड द्यावं.
चळवळीत म्हणजे काय विचारासाठी लोक येतात का?
<laughs>
चळवळीत गेलं म्हणजे आमदाराच्या त्याच्याजवळ लवकर जवळ जाता येतं.
हम्म.
हा, अशा भावना आहेत. मग अशा भावना असल्यावर कसं मेळ बसायचा?
हम्म.
काय आपल्यासारख्याने तर आता काय समज, आपल्यासारख्याने काय करायचं ना, आपल्यासारख्याची ताकदच आहे किती.
हम्म.
आपल्यासारख्याने आपलाच विचार करायचा होता, जग जसं चालू आहे त्या पद्धतीने चालू लागेल. हा,
हा.
अहो एक विचार करा ना, सिटिंग गृहमंत्री राज्याचा,
हम्म.
गृहमंत्र्याची एक आमदार झालं म्हणजे माणसाला किती जीवनातलं एकदम सगळ्यात मोठं काहीतरी प्राप्त केल्यासारखं आमदार झालं म्हणजे. हा,
हम्म हम्म.
आमदार होणं, I S होणं, I P S होणं म्हणजे जीवनातलं एक सर्वोच्च स्थान प्राप्त केल्यासारखं आहे सध्याच्या काळातलं. हा, आणि त्यात पुन्हा गृहमंत्री राज्याचा,
हम्म हम्म. हम्म.
त्याच्याकडे त्याच्या अंडर खाली सगळे I P S, महासंचालक, सगळी कायदा व्यवस्था सगळ्या त्याच्या अंडर खाली.
हम्म हम्म.
त्या गृहमंत्री अनिल देशमुखची काय हालत केली फडणवीसनी. <laughs> हा, म्हणजे सिटिंग गृहमंत्र्या जर मंत्र्याला जर इतकं लाचार व्हावं लागत असेल, फार जेलमध्ये जावं लागत असेल, हा काही कारण आपल्यासारख्याच काय आहे, आपण कोण आहे त्याच्या पुढे बघा ना.
हम्म. हम्म. हम्म.
हा,
हा, ते पहा, शिवरायांच्या छत्रपती मधले छत्रपती कैदमध्ये टाकले त्यांनी.
जुना पेशवाईच्या काळात
हा,
काळ आहे ना काय.
मग तेच आहे ना.
हम्म.
मग ते छत्रपती कधी टाकताना पावर कोणती वापरली नेमकं?
हा,
पावर वापरली होती कोणती?
त्यावेळेस इंग्रजाचं राज्य होतं ना,
हा.
इंग्रजाचा प्लस ह्यांचं मिक्स असं सगळी यंत्रणा तुमच्या ताब्यात असल्यावर बाकी पोलीस यंत्रणा म्हणा, संरक्षण यंत्रणा म्हणा, न्याय यंत्रणा,
हम्म. हा.
सगळ्या यंत्रणा तुमच्या अंडरमध्ये आल्यावर पॉवर वापरायची काय अवघड आहे. हा, आज मी मग फडणवीसने काय वापरलं, ईडी, सीबीआय, पोलीस त्यांचं सगळं त्यांचं सगळं त्यांचं, वर सत्ता त्यांची, खाली सत्ता त्यांची, कोर्ट आहे त्यांचं.
हा. हो.
हा, हे विरोधी पक्षात एकमत नाही.
हम्म. नाही ना, ते म्हणतात आपलं भागलंय.
हम्म. यांनी आपापले एक एक घुसिले तर घरातले बऱ्याच जणांनी तिकडं, एका कुटुंबाचे दोन कुटुंब केले, एक कुटुंब सत्तेत, एक कुटुंब विरोधात का असं ना.
हम्म. जाणून बुजून केलंय ना.
हा ना, मग आता ह्यांना ह्यांचे फक्त सरदार की जुन्या काळात कसं निजामशाहीमध्ये त्याच्यामध्ये आपले सरदार असायचे इकडचे,
हा.
आपल्या आपली सरदारकी पुरतं भागलं, आपल्या वतनापुरतं,
हा.
तसा खेळ चालू आहे यांचा. आपल्या आमदारकी पुरतं, आपल्या मंत्री पदापुरतं भेटलं बस.
हम्म. बाकी काय करायचं ते बाकी ते बघते बाकीचे.
हा.
त्यामुळे आपण आपलं बघणे महाराज आता.
हम्म.